नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. धर्मदाय आयुक्त भरती आली होती आणि त्यामध्ये महत्त्वाचं पद होतं ते म्हणजे निरीक्षकचं. निरीक्षकच्या जागाही जास्त होत्या आणि त्यासाठी आलेले अर्ज सुद्धा जास्तच प्रमाणात येऊ शकतात. आता या व्हिडिओमध्ये आपण कशाबद्दल बोलणार आहोत, एक की अर्ज किती आलेले आहे, दुसरं परीक्षा नोव्हेंबरमध्ये होणार आहे त्याची अपडेट काय आहे, आणि तिसरं स्पर्धा एक लाख प्लस उमेदवारांची राहू शकते का. तर तिन्ही गोष्टींबाबत इथे आपण डिस्कशन करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, आपण या भरतीसाठी स्पेशल टेस्ट सिरीज लॉन्च केली. जर तुम्ही अजूनपर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर रजिस्ट्रेशन करून घ्या. याची फी आहे एकशे एकोणपन्नास रुपये. तुमची परीक्षा ही टीसीएस कंपनी घेणार आहे, म्हणून त्याच धर्तीवर टीसीएस पॅटर्नला धरूनच आपण प्रश्नपत्रिका तयार केल्या आहेत. एकूण एकवीस प्रश्नपत्रिकांचा सराव यामध्ये तुम्ही करू शकता आणि सर्वच्या सर्व प्रश्न हे टीसीएस पॅटर्नवर आधारित आहेत. त्यामध्ये आपण विशेषतः टीसीएसच्या पीवायक्यू प्रश्नांचा देखील समावेश केलेला आहे, ज्याचा फायदा तुम्हाला हा सरळ परीक्षेमध्ये होऊ शकतो. आणखी महत्त्वाची बाब म्हणजे काय, तर इथे आपण चालू घडामोडीचे प्रश्न सुद्धा यामध्ये कव्हर केलेले आहेत, जे की लेटेस्ट चालू घडामोडी आहेत. तुम्हाला जर ही टेस्ट सिरीज घ्यायची आहे आणि यासाठी रजिस्ट्रेशन जर करायचं असेल तर seven three five double zero three seven two seven two या नंबरवर कॉल करून तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. बरेच विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतले आहे. जवळपास पाच टेस्ट आपण लॉन्च केलेले आहेत आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांचे रँक सुद्धा ग्रुपमध्ये प्रसिद्ध केले. तुम्ही ग्रुपमध्ये जाऊन ते रँक सुद्धा विद्यार्थ्यांचे पाहू शकता. तुम्ही जर टेस्ट अटेम्प्ट केली तर तुमचा देखील रँक त्यामध्ये शो होऊ शकतो. आता जाऊया आपण आपल्या व्हिडिओकडे. तर सर्वात पहिला प्रश्न आपला होता तो म्हणजे अर्ज किती आलेले आहेत. आता हा प्रश्न असा आहे की फॉर्म जे डेट होती अर्ज करण्याची ती डेट संपलेली आहे आणि डेट संपून फक्त काहीच दिवस झाले. आता अर्ज किती आले याची अधिकृत माहिती आपल्याला कुठे मिळेल? एक दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय आहे विभाग स्वतः जाहीर करेल. जे काही धर्मदाय आयुक्त संचालनालय आहे त्यांनी जर हे प्रसिद्ध केलं तर अत्यंत चांगलं आहे, अधिकृत माहिती त्यांच्याद्वारे मिळू शकते की किती अर्ज आले. दुसरा पर्याय काय आहे, आर टी आय म्हणजेच माहितीचा अधिकार. आर टी आय जो आहे हा दुसरा पर्याय आहे जो कोणीही टाकू शकतो, मी टाकू शकतो, तुम्हीही टाकू शकता. आर टी आय द्वारे जर आपण माहिती मिळवली तर ती सुद्धा अधिकृत माहिती विभागाद्वारेच आपल्याला मिळू शकते. म्हणून दोन पर्याय आपल्याकडे आहेत. एक त्यांनी जाहीर केली तर चांगलंच आहे, नाहीतर मग आपल्याला आर टी आय टाकावं लागेल. आर टी आय तुम्ही ऑनलाईन स्वरूपात टाकू शकता किंवा तुम्ही जर कमेंट्स केल्या तर मी सुद्धा त्याचा आर टी आय टाकणार आहे आणि त्याची माहिती जशी माझ्यापर्यंत येईल त्यांचा रिप्लाय आल्याबरोबर त्यावर सुद्धा आपण एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येऊ. त्यामध्ये एक्झॅक्ट किती उमेदवारांनी अर्ज केलेला आहे त्याची माहिती आपल्याला समजेल. कारण की कसं होतं, बरेच विद्यार्थी फॉर्म भरून टाकतात पण पेमेंट मात्र करत नाही. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पेमेंट केलेलं आहे तेच परीक्षेसाठी ग्राह्य धरण्यात येतात आणि तितकेच अर्ज आलेले आहेत असं गृहीत धरलं जातं. म्हणून फक्त फॉर्म भरणं महत्त्वाचं नसून फॉर्मचं पेमेंट करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आता पहा, हे झाला तुमचा पहिला प्रश्न की अर्ज किती आले, तर त्याची संख्या अद्याप आपल्यापर्यंत उपलब्ध नाही. जशी अधिकृत माहिती येईल तसं त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणारच आहे. नंतर पहा, दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे की परीक्षा नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात. सध्या अपडेट जी आहे ती प्रत्येक ग्रुपवर फिरत आहे की परीक्षा ही नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ऑलरेडी त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही लवकरात लवकर परीक्षा कंडक्ट करण्याचा प्रयत्न करीत आहोत. म्हणूनच सांगण्यात येत आहे की नोव्हेंबरमध्येच तुमची परीक्षा घेतली जाऊ शकते. भूमी अभिलेख विभागाची सुद्धा जाहिरात आली, त्याचे तर फॉर्म भरणे सुरूच आहे. मात्र त्यांनी वेळापत्रक जाहीर केलं की तेरा आणि चौदा नोव्हेंबरला आम्ही परीक्षा घेणार आहोत. हे भूमी अभिलेख विभागाने सांगितलं, ज्याची की डेट अजून संपलेली नाही, तर धर्मदाय आयुक्तालयाची तारीख देखील संपलेली आहे. म्हणून अशी अपेक्षा आहे की नोव्हेंबरमध्येच तुमची परीक्षा कंडक्ट केली जाऊ शकते. आता पहिल्या आठवड्यात होते की दुसऱ्या आठवड्यात होते हे आपल्याला वेळापत्रक आल्यानंतरच समजणार आहे. पण एवढं मात्र निश्चित की नोव्हेंबरमध्येच आपले पेपर होऊ शकतात, तेही इलेक्शनच्या पूर्वीच. नंतर पहा, तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे असा की स्पर्धा ही एक लाख प्लस उमेदवारांची राहू शकते का? त्याचं कारण असं आहे की हा अर्ज भरण्यासाठी कुठलंही टेक्निकल क्वालिफिकेशन नव्हतं. प्लेन ग्रॅज्युएट जरी तुम्ही असले तरी देखील फॉर्म भरू शकत होते. म्हणून जशी स्पर्धा तलाठीला असते तशाच स्वरूपाची स्पर्धा आपल्याला या भरतीमध्ये निरीक्षक या पदासाठी दिसू शकते. पोस्टही चांगली आहे, पे स्केलही चांगला आहे आणि जी पात्रता आहे ती सुद्धा प्लेन ग्रॅज्युएशन आहे. म्हणून इथे अर्ज येण्याची दाट शक्यता आहे. अर्जाची संख्या ही एका लाखापेक्षाही जास्त जाऊ शकते, पण एक्झॅक्ट गेलेली असेल का तर नाही. जोपर्यंत अधिकृत माहिती आपल्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आपण सांगू शकत नाही. एवढं मात्र निश्चित या परीक्षेसाठी स्पर्धा ही भरपूर प्रमाणात राहणार आहे, जशी की तलाठीला असते, कारण की दिवसेंदिवस कट ऑफ जे आहे ते वाढत चाललेले आहेत, स्पर्धा वाढत चाललेली आहे, जागा कमी कमी होत आहेत आणि परीक्षा देणारे विद्यार्थी हे दिवसेंदिवस वाढत आहेत. त्यामुळे स्पर्धा भरपूर राहणार आहे. कट ऑफ सुद्धा याचा हायच जाऊ शकतो आणि त्यातही टी सी एस आहे म्हटल्यावर जर पेपर विविध शिफ्टमध्ये झाला तर तुमचं नॉर्मलायझेशन सुद्धा होऊ शकते. म्हणून याचा कट ऑफ हायच जाणार आहे, त्याबद्दल काही डाऊट नाही. फक्त जी संख्या आहे उमेदवारांची ती एका लाखापेक्षा जास्त आहे का ते आपल्याला अधिकृत माहिती किंवा अधिकृत अर्ज समोर आल्याच्या नंतर कळणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जे काही तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये प्रश्न विचारले होते ते सर्व डिस्कस केलेले आहेत. या चॅनलवर आपण एक प्रश्नपत्रिका सुद्धा टाकलेली आहे, जे की महत्त्वाचे जे I am P प्रश्न आहेत ते आपण घेतले, त्याचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल. ते प्रश्न तुम्ही पाहू शकता, नक्कीच त्याचा परीक्षेमध्ये तुम्हाला बेनिफिट होऊ शकतो. आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, सजेशन असतील तेही तुम्ही सुचवू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.